वैतागलेल्या सुनेनं आपल्या प्रिय सासूबाईला विचारलेले काही प्रश्न. तर सासूबाई, माझं लग्न झालं तसं तुम्ही मला टोमणे टामणे न बोलताय, नेहमी म्हणताय की तू आमच्या घरात आलीस आणि आमच्या घराची अवकाळा सुरू झालेली आहे, तुझं पाऊल आमच्या घराला अशुभ लागलेलं आहे, आमच्या घराचं नुकसानच होत जात आहे. तर सासूबाई, तुम्हीही ह्या घरात सून म्हणूनच आलेले आहेत, तुमचा काही ह्या घरात जन्म नाही झालेला. मग आता मला सांगा सासूबाई, तुमचं लग्न झाल्यानंतर तुमच्या पायामध्ये लक्ष्मी आली आहे का हो? आणि जर तुमच्या पायामध्ये लक्ष्मी आली आहे तर मग आत्ता पण आपण साध्याच घरात राहतोय, आपण सगळे कष्ट करूनच खातोय. मग तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या पायात लक्ष्मी आली म्हणून किती हवेली बांधल्या तो? दुसरा प्रश्न. तर प्रिय सासूबाई, तुम्ही मला वेळोवेळी म्हणताय की तू आमच्या घरात आली आणि आमच्या घराची घरफोड झाली, माझ्या पोराला बिघडवलंस आणि माझ्या पोराला घेऊन तू बाजूला राहिलीस. तर मला सांगा सासूबाई, तुम्ही या घरात आल्यानंतर तुम्ही तुमच्या नवऱ्याला बिघडवलं नाही का? तुम्ही कुठं तुमच्या एकत्रित कुटुंबात राहिलेत? तुम्ही पण तुमच्या नवऱ्याला घेऊन बाजूलाच राहिलेले आहेत. मग तुम्ही नाही का हो घरफोड केली? तिसरा प्रश्न. तर प्रिय सासूबाई, तुम्ही मला नेहमी टोमणे मारताय की तू तुझ्या बापाकडून काहीच घेऊन आली नाहीस, तुझा बाप भिकारी आहे, तुझ्या बापाला माणुसकीच नाही, तुझ्या बापाला देणं घेणं आवडतच नाही. तर मला सांगा सासूबाई, तुमच्या वडिलानं तुम्हाला खूप दानधर्म म्हणून दानधर्म दिलेला आहे का हो? तुमच्या वडिलानं तुम्हाला खूप देणगी दिली आहे का हो? आणि जर तुमच्या वडिलानं तुम्हाला एवढीच देणगी दिली आहे, तुम्हाला एवढा हात मोकळं सोडून सगळं काही दिलं आहे, तर मग तुमच्या वडिलानं घर दार बंगले बांधून दिलेले कुठं ठेवले आहेत हो तुम्ही? आणि चौथा प्रश्न. तर प्रिय सासूबाई, तुम्ही मला नेहमी म्हणताय की तू माझ्या मुलावर जादूटोणा केलास आणि माझ्या मुलाला बिघडवलंस. तर मला सांगा सासूबाई की तुमचाही नवरा तुमच्या पाठीशी उभा आहे, मग तुम्ही तुमच्या पण नवऱ्यावर जादूटोणा केला आहे का? तुम्ही तुमच्या नवऱ्याला बिघडवलं आहे का?
पाचवा प्रश्न की प्रिय सासूबाई, तुम्ही मला नेहमी म्हणताय की तू नवऱ्याचं कान भरतीस, तू सांगशील तसं तुझा नवरा नेहमी ऐकतो. तर सासूबाई, तुम्ही पण आता म्हातारे झालेत, तरीसुद्धा तुमचाही नवरा म्हणजे आमचे सासरे बुवा तुम्हाला विचारल्याशिवाय पाणीसुद्धा पित नाही. मग तुम्ही पण तुमच्या नवऱ्याचे कान भरत आहात का? तुमच्या पण इशारेवर तुमचा नवरा सगळं काही नाचतो, मग तुम्ही पण तुमच्या नवऱ्याला बिघडवलं आहे का?